काय?
दोन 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 पेरू म्हणलं तर 10 बाया असं किती पेरू गेलं त्याची काही 20 किलो गेलं. दोन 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 पेरू म्हणलं तर बाया नाही, एक दोन दोन किलो, एक बाया एक किलो, दोन बाया 2 किलो, 20 बाया असं किती झालं? गेलं 20 किलो.
हाय मित्रांनो, बघा रात्री बाळे जाळी धरायला चालू आहे. दिसतंय का तुम्हाला? बघा इकडे पाठीमागं समजा अंधार पडलाय, पूर्ण अंधार चालू आहे. आणि वस्तीवर गोठा आहे आमचा, पूर्ण अंधार ग्रुप आहे इकडं. आणि मोबाईल पण खराब झालाय. कंबर ना कंबर दुखायला लागली मित्रांनो आज. लाईट पण गेली.
लय आहे मोठं मोठं लाकडं.
हा फुलंच आली तुमच्या आशीर्वादाने. गुड्या इकडे
पाण्याची आली पाण्याची.
हा का गुड्या अभ्यास करतोय. इकडे गुड्या पाण्याची नाही रे.
कोण आहे?
भया कस काय, बरं आहे का? काय चालू आहे? काम चालू आहे का नाही? बघ गुड्या अभ्यास करतोय. गुड्या इकडे. हा हा कुठे कसं करतोय? हा? हम्म. सोमवारच्याला चावी घेऊन ये तिकडे, पसारा घेऊन. मला जायचं तिकडं सोमवारी चावी घेऊन रूमला. हा रविवार जायचं आम्ही रूम धुवायला. बर बर बर, चालतंय चालतंय. मी येतो पुण्याला. मग काय विशेष झाला का चहा पाणी? अ गुड्या लपतोय गुड्या. अय गुड्या बायला बोल. पेरू लय मोठा आणल्या तर बाया पेरू पूजीने 5-5 किलोचं.
चहा पिऊन बसलोय. या मित्रांनो पेरू खायला. असला मोठा पेरू आणलाय. दारू कुठे दावा आणजा पेरू आण.
पुढे.
फक्त आहे. हा आणि एक दावा आहे गोड आहे. मित्रांनो या पेरू खायला आण. बघा पेरू केवढा आहे तर गावरान पेरू, तुळशी बागातला पेरू आहे. बघा पेरू,
बाई म्हणत जा नको. काय काय बाई बाई म्हणते का त्याला?
बघा पेरूचा टक्कल.
बघा पेरू आहे का ही भोपळा आहे,
काय म्हणणार?
कलांगड आहे कलांगड. काय बघा बा मित्रांनो वळखा बरं.
नाही मोठा
कोण कोण मोठा आहे? खांड्या.
येडी.
हा माझ्या वर्गातला आहे, तुझ्या मोठा आहे. मी त्याला आवाजा बोलतो काय नावाने, माझ्या वर्ग मित्र आहे ती.
त्याला म्हणलं काय तर म्हणत असेल त्याला काय ते. नाव नाक मारायचं.
जिओ आयडिया पेरू खाया पेरू.
एअरटेलचं कार्ड एक आहे ना एक आहे.
मित्रांनो बघा हा पेरू आहे, जवळजवळ 2 किलो पेरू आहे.
20 किलो.
बघा पेरू कसा आहे, 20 किलो.
20 किलो.
याला औषध मारू मारू मोठा केलाय. यात आळ्या असतील एक डिगभर. दिसतोय का तुम्हाला पेरू?
काय काय शिरलाय तो.
मित्रांनो पेरू खावा पण बघून खावा,
काय खराब आहे
लहान मुलाला आजारी पडू नये असं खावा.
तेच की चांगला आहे नासाचा कसं आहे
मित्रांनो
एवढं
बघा इकडं लाईट नाही काय, अंधार गडप पडलाय. दिसतंय का तुम्हाला पाठीमागं? बघा का दिसतंय वातावरण, पूर्ण अंधार गुरु पडलाय. क्यारा दिसतोय का तुम्हाला लाल भडक? हिरवा उन्हाने काम करून करून झालाय.
भांडे.
चला लाईक करा, डबल टच करा, लाईक करा लाईक. मित्रांनो बोलत जावा, बोललं तर समजेल मला. चला बाय.
अरे.